आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, आई माझी मायेचा सागर. झाला महाराज. असा शेवट तुमचा माझाही गोड झाला पाहिजे. म्हणून आपल्या आईवडिलांची सेवा करा, दुसरं काही करू नका. माझ्या पुंडलिक रायाने काय केलं? माये बापे केवळ कासी तेन न जावे तीर्थासी, पुंडलिक काय केले पर ब्रह्म उभं केलं. साक्षात पांडुरंग परमात्म्याला युगे अठ्ठावीस विटेवरती उभा केलं महाराज. अठ्ठावीस युग विटेवरती उभा केलं. फक्त कशाच्या बळावर? फक्त मायबापाच्या सेवेच्या बळावर. अंतकरणामध्ये श्रद्धा ठेवून तुम्ही जर या परिवारासारखी जर आई वडिलांची सेवा जर केली तर कशाचीच कमतरता त्या ठिकाणी पडणार नाही महाराज. म्हणून आज या घोगरे पाटील परिवाराने अंतकरणामध्ये आईच्या विषयी श्रद्धा आहे महाराज. म्हणून तुम्ही बघा, काही दिवसापूर्वी दिवाळी नावाचा सण होऊन गेला महाराज. त्या दिवाळी नावाच्या सणाला आता या ठिकाणी दोन तीन महिन्यात दिवाळी येईन महाराज. त्या दिवाळी नावाच्या सणाला त्या ठिकाणी एखाद्या साडीचा कलर जर आईला आवडत असेल आणि तो साडीचा कलर नुसता या परिवाराने बघितला जरी तरी तासन तास रडणारी ही मंडळी महाराज. यांना विचारा मायबाप गेल्याचं काय दुःख असतं. म्हणून अर्ध्यावरती कुणाची माय जाऊ नये, अर्ध्यावरती कुणाचा बाप जाऊ नये, अर्ध्यावरती कुणाची बहीण भाऊ जाऊ नये महाराज. कारण अर्ध्यावरती जर कोणी सोडून गेलं तर जीवन असं अध्यंतर झाल्यासारखं वाटतं महाराज. म्हणून अंतकरणामध्ये श्रद्धा ठेवून फक्त आई वडिलांची सेवा करा, कारण या विश्वामध्ये सगळ्यात जास्त प्रेम फक्त आईच करते महाराज. महाराजांनी सुंदर मगाशी प्रमाण दिलं, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळासी जाती करी लाभा विन प्रीती. तुम्ही बघा त्या मायेचा लेकीमध्ये इतका जीव असतो महाराज, खूप जीव असतो. आज कदाचित तुम्ही बघा आपली लेक जर कदाचित माहेराला जर आली तर त्या आईचं किती भोळं प्रेम असतं बघा ना तुम्ही. एक किलो भर का होईना कांदे बटाटे काही का होईना थोडं थोडं का होईना देईन महाराज. इतकं भोळं प्रेम त्या आईचं असतं. नातवंडाच्या हातामध्ये दहा वीस रुपये का होईना देईन. त्या वीस रुपयात कपडे येते नाही महाराज, पण वीस रुपये का होईना त्या ठिकाणी त्या नातवाच्या हातात देते महाराज. इतकं ते आई निस्वार्थ भोळं प्रेम करत असती महाराज. म्हणून आई वडिलांची सेवा करा. पण या जगामध्ये या विश्वामध्ये आपल्याला काही लोक असे पाहताना भेटतात की त्या ठिकाणी आई वडिलांची सेवा करते नाही महाराज, पण चाळीस चाळीस हजाराचे कुत्रे पाळतात, वीस वीस हजाराचे कुत्रे पाळून त्यांना व्हेज नॉनव्हेज खायला देतात, त्यांना गाडीच्या पुढ पुढच्या सीटावरती घेऊन येतात, एसी मध्ये घेऊन येतात, पण आपल्या आई वडिलांचा सांभाळ कधी करते नाही. अशा घाणेरड्या लोकांना माझं एकच सांगणं आहे, अरे कुत्र्याला किती जीव लावा, कुत्रं चावल्याशिवाय राहत नाही, आणि मायबापाला फेकून भाकर मारा, आशीर्वाद दिल्याशिवाय मरत नाही ती मायबापाची जाते महाराज. म्हणून घोगरे पाटील परिवाराने जसं या ठिकाणी सुंदर आयोजन नियोजन केलं, तसं त्या ठिकाणी आज या परिवाराने आईच्या ऋणातून उतराय होण्यासाठी सुंदर तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, दिला तिने जीवनाकार. हाय तोपर्यंत सेवा करा महाराज, नाही तर एकदा का आई वडील निघून गेले मग आपल्याला म्हणत बसावं लागतं, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या.